आपण आता असा जो गोल तळाचा बटवा शिकणार आहोत ह्याच्यासाठी दोन कापडं लागणार आहेत कॉन्ट्रास्ट. तर ह्याच्यात यावेळेला मी ही अशी दोन कापडं वापरणार आहे आणि आपल्याला एक फ्युजिबल पण लागेल. आता ह्याच्यात प्रश्न असा येतो की माप कसं घ्यायचं, म्हणजे हा गोल जो आहे त्या हिशोबाने हा आयताकार घ्यायचा का कसा घ्यायचा. तर आता मी तुम्हाला थोडीशी वेगळी पद्धत शिकवते. एक कुठली तुमच्या घरामधली गोल ताटली घ्या, ज्याच्या ज्याच्या एवढ्या तळाचा तुम्हाला बटवा तयार करायचा आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही साधी बशीसुद्धा घेऊ शकता, कप बशीतली जी बशी असते ह्याच्याहून मोठा तळ हवा असला तर मोठी ताटली घ्या आणि त्याच्या कुठल्याही एका पार्टवरती तुम्ही अशी स्केच पेननी खूण करा या अशा पद्धतीने. कळलं? हे एवढं झाल्यानंतर आपल्याला एक असा धागा लागणार आहे, धागा किंवा नाडी म्हणा, बंद म्हणा. तो काय करायचा, ह्या खुणेवरनं ह्याच्यावर हे असं ठेवायचा, खुणेवरती बरोबर असं ठेवायचं आणि हे असं ह्याच्यावरती बरोबर गुंडाळत गुंडाळत आणायचं खुणेपर्यंत, म्हणजे आपल्याला कळेल की ह्याचा परीघ किती आहे, ज्याला आपण सरकमफरन्स म्हणतो. आता हे पहा, इथपर्यंत येऊन पोचले मी. हे घेतलं की ह्याला इथे बरोबर कट करायचं, इथे कट करायचं. आता ह्याचा अर्थ काय झाला की हे एवढं आपल्याला कापडाची लांबी लागणार आहे आणि शिवण जाणार, त्यामुळे दोन्हीकडे आपण अर्धा अर्धा सेंटीमीटर म्हणजे ह्या लांबीपेक्षा एक सेंटीमीटर अजून वाढवून घ्यायचा आहे. म्हणजे आपण केलं आहे काय बघा, लक्षात घ्या. इथून जर का हे असं आपण फिरवायला सुरुवात केली तर ही खूण परत येईपर्यंत हे किती अंतर चाललं, म्हणजे अगदी गणिताच्या हिशोबाने आपण केलेलं आहे. लहानपणी आपण शाळेत गणित शिकायचो ना परिघाची, त्याप्रमाणे आपण ह्याला जो गोल आकार होता त्याला सरळ रेषेत आपण बदलून टाकले. तुम्ही घरातली कुठली नाडी बंद काहीही वापरू शकता, असं काही स्ट्रिक्ट नाही. टेप गुंडाळता येत नाही, नाहीतर मी तुम्हाला सांगितलं असतं की टेपच ठेवायच्या, पण टेपमध्ये काय असतं बरेचदा प्लॅस्टिक असतं कडक, त्यामुळे ते गुंडाळायला थोडासा त्रास होतो. आणि मग हे तुम्ही मात्र टेपनी मेजर करू शकता. आता ही झाली लांबी. रुंदी किती घ्यायची, म्हणजे बटव्याची ही उंची किती घ्यायची, तर हे काय करायचं, ही जी लांबी आहे ह्याच्या अर्ध्यापेक्षा पाच सेंटीमीटर जास्त घ्यायची. आता आपण ही लांबी किती आहे ती मोजूया. ही लांबी आपली आहे त्रेचाळीस सेंटीमीटर आहे. तर मगाशी सांगितलं तसं ह्याच्यात एक सेंटीमीटर अजून मिसळायचा, म्हणजे चौवेचाळीस. चौवेचाळीसचे अर्धे किती होतात, बावीस. बावीसात किती मिसळायचे, पाच, म्हणजे सत्तावीस सेंटीमीटरची आपल्याला बटव्याची उंची, म्हणजे ह्या बटव्याची उंची साधारण इथपर्यंत येईल.
आणि ही जर तुम्हाला जास्त वाटत असेल, हा जर उंची बटव्याची जास्त वाटत असेल तर पाचाच्या ऐवजी चारच सेंटीमीटर मिसळा, काही फरक नाही पडत. तुम्हाला उंची पाहिजे तेवढी तुम्ही घेऊ शकता बटव्याची. म्हणजे आपले बरोबर हे जे कापड आहे ते गोल कापून एक गोल आपल्याला लागेल, तर हे बरोबर असं त्याच्यावरती एक्झॅक्टली तो गोल येईल. ह्याची लांबी आपण पाहिलेली होती त्रेचाळीस सेंटीमीटर, बरोबर. त्याच्यात एक सेंटीमीटर अजून वाढवला आणि चौवेचाळीस सेंटीमीटर ही लांबी घेतली. रुंदीचं मी काय सांगितलं होतं, चौवेचाळीसच्या अर्धे करायचे म्हणजे बावीस, आणि त्याच्यात अजून पाच सेंटीमीटर जोडायचे, म्हणजे ही झाली रुंदी किंवा बटव्याची उंची. अशी मी ही दोन कापडं कापलेली आहेत, जे एक भाग आतला आणि एक भाग बाहेरचा. नंतर काय करायच्या, दोन पट्ट्या एवढ्याच लांबीच्या आणि सात सेंटीमीटर रुंदीच्या घेतल्यात. ह्या काय करणार आहे मी, हा जेव्हा हे जेव्हा कापड वापरेन या रंगाचं तेव्हा त्याच्यावरती थोडंसं अंतर सोडून हा पट्टा जोडेन, म्हणजे नुसतं शोसाठी आहे हा. आणि ह्यालासुद्धा आतून मी काय करणार आहे, हे जे फ्युझिबल असतं ते लावणार आहे. फ्युझिबल लावलं की त्या बटव्याला थोडा खुटखुटीतपणा येईल खालच्या साईडला. नंतर काय करायचं, ह्या अशा दोन पट्ट्या काढल्या, एक ह्या रंगाची एक ह्या रंगाची, आणि हे एक एकच काढलेलं आहे. नंतर आपल्याला आता तळ कापायचा आहे. तर ही जी ताटली आहे ज्या ज्याच्या मापाचा मला तळ करायचा आहे ती ठेवायची आणि एकावर एक ठेवून, आणि हे फ्युझिबल त्या मापाचं हवं आहे, तर अशी तिन्ही आपण एकाच वेळी कापणार आहोत. तर हे मी असं ठेवून याला मी एक बाउंड्री काढून घेणार आधी, आणि कुठल्याही एका ह्याला मी हा फ्युझिबल चिकटवणार आहे, दोघांना नाही चिकटवायचा, कुठल्याही एका कापडाला चिकटवायचा. आणि मग नंतर हे कट करायचं, चिकटवून मग तिन्ही एकदम कट करायचे, म्हणजे मग एकसारखे आकार येतात. हे झाल्यानंतर मग शिवणाला सुरुवात. आता बघा, हे जे फ्युझिबल आहे हे या कापडाच्या मी उलट्या बाजूला लावलेलं आहे, आणि हे एक हे साधंच नुसतं आपण हा गोल्याला आपण फ्युझिबल लावलेलं नाही आहे. आता जेव्हा आपण बटवा शिवायला घेऊ तेव्हा लाल रंगाच्या कापडाला ह्या रंगाचा तळ लावायचा आहे आणि हे जे दुसरं कापड आहे त्याला लाल रंगाचा तळ लावायचा, असं कॉन्ट्रास्ट करायचं. आता सगळ्यात पहिले मी शिवताना काय करणार आहे, ह्याला पण आता मी फ्युझिबल आधी लावून घेणार आणि मग त्या पट्ट्या मी ह्याच्यावरती जोडणार आहे. तर ह्याला अजून मी फ्युझिबल लावून घेईन. आता बघा, हे सात सेंटीमीटर बाय चौवेचाळीस सेंटीमीटरच्या आपण ह्या ज्या दोन वेगवेगळ्या पट्ट्या कापलेल्या होत्या त्याला आतनं फ्युझिबल लावून मी प्रेस करून घेतले आणि शिवाय इथे अर्धा अर्धा सेंटीमीटर फोल्ड करून पण इथे प्रेस मारली, फोल्ड करून अशी. आता ही पट्टी ह्याच्यावर अशी लागेल, म्हणजे त्या बटव्याला जरा छान गेटअप येईल. आणि ह्या रंगाची जी पट्टी आहे ती ह्या मी दुसऱ्या कापडावर लावणार. आणि हे काय करायचं आहे, खालून साधारणतः चार सेंटीमीटर सोडून द्यायचं. आता हे असं शिवण करायचं आपल्याला, हे ह्याला जोडायचं आणि जोडायचंसुद्धा कसं, हे ह्याच्यावर ठेवल्यानंतर टाचण्यांनी टाचायचं, म्हणजे ते हलत नाही जागेवरनं. आणि हे इथे ऑलरेडी प्रेस केलं आहे त्यामुळे मशीन मारायला अगदी सोपं होतं. अशा पद्धतीने हे आधी इथे टाचून घ्यायचं.
आता बघा, हे पूर्ण मी असं हे सरळ टाचलेलं आहे. हे अंतर चार सेंटीमीटर ठेवलेलं आहे, संपूर्ण चार सेंटीमीटर आहे आणि तसंच ह्यालासुद्धा. आणि आता हे असं सगळं असं आतमध्ये फोल्ड करून मी सरळ इथे आणि इथे अशी शिवण मारणार. हे नुसतं डेकोरेशनसाठी आहे आणि आतमध्ये ह्याला आपण फ्ल्यू फ्युजिबल लावले, त्यामुळे थोडासा खुटखुटीतपणा येतो. हे एवढं शिवून झालं की नंतर काय करायचं, हे असं फोल्ड करायचं तुम्ही आणि बरोबर मधून इथे कापायचं आहे ह्या दोन्ही तुकड्यांना, ह्या दोन्ही तुकड्यांना कापायचं मधनं. आता हे याला पूर्ण पट्टी जोडून झालेली आहे. एक हा तुकडा आहे आणि दुसरा हा तुकडा, हे पूर्णपणे जोडून झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, हे असं अ-, अर्ध्यात फोल्ड करायचं, एक्झॅक्टली अर्ध्यात मध्यभागी हे फोल्ड करायचं आणि इथून कट करायचं, म्हणजे ह्याचे दोन तुकडे होतील. तसंच ह्या दुसऱ्या तुकड्याचे, ह्या दोन्हीचे दोन दोन तुकडे करायचे आहेत आपल्याला. जे आपण दोन तुकडे कापलेले होते मध्यभागून, त्यांना साईडने असं शिवून घेतलेले बघा, हे असं हे ह्याला शिवलेलं आहे, दोन्हीकडनं हे पूर्ण शिवून टाकलं हे अशा पद्धतीने. इथे शिवलेलं आहे आणि इथे शिवलेलं आहे. आता दुसरा तुकडा घ्यायचा, दोनपैकी कुठल्याही एकाला तुम्ही पूर्ण शिवून टाकायचा. आता दुसरा तुकडा घ्यायचा आणि त्याच्यात काय केलेलं आहे बघा, ही वरची बाजू आहे, वरून इथे तीन सेंटीमीटर सोडलं, परत तीन सेंटीमीटर सोडलं, ह्या तीन सेंटीमीटरमध्ये शिवायचं नाही आणि मग इथपासून थेट खालपर्यंत स्ट्रेट शिवायचं आहे. तसंच या बाजूला केलेलं आहे, इथून इतकं शिवायचं, मधले तीन सेंटीमीटर नाही शिवायचं, म्हणजे इथे तीन सेंटीमीटर अंतर ठेवायचं, इथे तीन सेंटीमीटर अंतर ठेवायचं, इथे शिवायचं नाही आणि इथून परत थेट एंडपर्यंत शिवायचं. अशा दोन शिवणी तुम्हाला इथे इथून इतकं इथपर्यंत शेवटी, तसंच इथे इथून इतकं आणि इथून शेवटी, असं हे हा तुकडा एक शिवून घ्यायचा आहे आणि ह्या तुकड्याचं थेट शिवलेलं आहे. आता पहा, हा भाग एवढा शिवला, नंतर ह्या भागात आपण शिवलेलं नाही आहे आणि इथून खाली शेवटपर्यंत मी शिवत आणलेलं आहे. तसंच इकडच्या बाजूला केलं आहे मी बघा, इथे इथे शिवलेलं आहे, ह्या भागात शिवण घातलेली नाही आहे आणि इथे परत आपण शेवटपर्यंत हे शिवलेलं आहे. आणि हा तुकडा पूर्ण थेट शिवलेला होता, हे आधीच सांगितलं. आता काय करायचं आहे, आता आपण हे गोल घ्यायचे. ह्यातल्या लाल रंगाच्या कापडाला मी आतून फ्युजिबल लावलेलं आहे. आता ह्याला असं मध्यभागी फोल्ड करायचं व्यवस्थित, परत एकदा फोल्ड करायचं, म्हणजे चतकर आकार असा तयार होतो. आणि इथे आणि इथे कट्स द्यायचेत आपल्याला, या इथे आणि ह्या इथे.
असे. तसंच याला पण करायचं. हे फोल्ड करून याला कट्स देऊन टाकायचे दोन्ही साईडने, म्हणजे थोडक्यात आपण खुणा करून घेतोय इथे आणि हे इथे, अशा पद्धतीने. आता हे बघा, यामुळे ह्या सर्कलला इथे चार कट्स दिसतात, एक दोन तीन आणि चार कट्स आले. ह्या रंगाचं जे सर्कल आहे ते आपण लाल कापडावर लावणार आहोत आणि लाल रंगाचं आहे ते या ब्राऊन क कव्हरला लावणार आहोत. आता कसं करायचं, ही बाजू आहे सुलट, ही बाजू आहे उलट. उलट बाजूला मी परत एकदा खूण करून घेते, म्हणजे चुका नाही होणार. उलट बाजूला मी इथे क्रॉसची खूण करून घेणार. ही उलट बाजू झाली. आता काय करणार मी, हे जे घेतलं होतं ह्याला पण परत एकदा मध्ये फोल्ड करणार आणि ह्याला इथे एकदा कट देणार, या इथे असा. याच्यानंतर आता ही सुलट बाजू आत आहे, तर ह्या सर्कलची पण सुलट बाजू मी आतमध्ये ठेवणार आणि हा जो कटचा हिस्सा आहे तो ह्या कटला बरोबर कट अटॅच करणार, हे असं जोडणार आणि ह्याला आता मी टाचण्या लावत जाणार या अशा पद्धतीने. म्हणजे सर्कलच्या अवतीभोवती पूर्णपणे कापड आता लागल्या जा शिवल्या जाणार आहे. त्याच्यासाठी आधी आपल्याला हे असं पूर्ण टाचणीने टाचून घ्या, नाहीतर तुम्हाला जमत नसलं तर तुम्ही सरळ हाताने कच्चं करून घ्या. अशा पद्धतीने हे सगळ्या सर्कलला हे गोलाईमध्ये मी हे सगळं असं जोडून घेणार आहे आणि मग ह्याच्यावरनं मशीन फिरवायचं. आता हे बघा, आपण जे वर्तुळ कापलेलं होतं त्याच्याबरोबर मापात आल्या कारणाने हे ना कमी झालं ना जास्त झालं, अगदी एक्झॅक्ट त्याच्यावरती पुरलेलं आहे. तर हे सगळं मी टाचणीने टाचलं आहे. हे आता असं सबंध गोलाईत शिवायचं आहे. जसं हे शिवलं तसंच हे शिवलेलं आहे. बघा, उलटा भाग ह्याचा बाहेर आहे. हे सबंध असं आपण शिवून घेतलेलं आहे. शिवायचं आहे म्हणजे मी नुसतं टाचलेलं आहे, आपल्याला शिवायचं आहे अशा पद्धतीने. आणि मी सांगितलं त्याच पद्धतीने तुम्ही गोलाचं माप घ्या. तुम्हाला ज्या साईजची ताटली किंवा जेवढा मोठा बेस हवा असेल त्याच्यावरनं अवतीभोवती पट्टी फिरवूनच मग बघायचं किती आपल्याला हा आयत तुकडा लागणार आहे. चला आता शिवूया. आता बघा, हे आपण गोलाईमध्ये पूर्ण शिवून घेतलेलं आहे. हा भाग आणि हा दुसरा भाग, या दोघांचा आपण गोलाईत शिवलेला आहे. आता ज्या भागाला आपण इथे ह्या शिवणी सोडलेल्या होता हा भाग, याला आपण सुलट करायचं, या पार्टला पूर्णपणे सुलट करून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि हा पार्ट आहे हा ह्याच्या आत घालायचा, हे असंच ठेवायचं, हे उलटच ठेवायचं आणि ह्याच्या आत हा घालायचा सरळ.
अडकला. आता काय करायचं, ह्याची शिवण आणि ह्याची शिवण बरोबर अमोरासमोर यायला पाहिजे, दिसतीये. आणि हे असं जोडत जायचं आहे आता आपल्याला, शिवणीसमोर बरोबर शिवण आली पाहिजे. आणि काय करायचं, थोडासा पार्ट हा सुट्टा ठेवायचा जिथून आपल्याला उलटवायची पिशवी, आणि हे सगळं शिवायचं. शिवताना शिवणीला शिवण लागली पाहिजे हे लक्षात ठेवायचं आणि थोडासा पार्ट इथे मोकळा ठेवायचा आहे. तर इथे परत आपण टाचण्या लावून घेऊया. आता बघा, हे आपण सगळीकडनं हे असं गोलाईमध्ये शिवून घेतलेलं आहे आणि हा थोडा भाग इथे मी मोकळा सोडलेला आहे. या भागात आता मी सबंध हा बटवा उलटवणार. फ्युजिबल असल्यामुळे थोडासा त्रास होतो, पण हे जे फ्युजिबल बकरम आहे हे खूप कडक नसतं, हा कॅनव्हास खूप कडक नसतो, त्यामुळे उलटवायला असे विशेष कष्ट पडत नाहीत. अशा पद्धतीने हे पूर्ण उलट झालं. हे झाल्यानंतर एक भाग आपल्याला आता हा आत टाकायचा आहे. कुठला भाग आत टाकायचा, ज्याला ही अशी खूण नव्हती तो. हे आता बघा दिसतंय तुम्हाला, जे तीन सेंटीमीटर आपण शिवण घातलेली नव्हती, इथून आता आपल्याला बंद घालायला जागा झालेली ही. आता हे आत गेलेलं आहे, हे पूर्ण आत गेल्यानंतर हे असंच्या असं नाही शिवायचं, तसंच्या तसं शिवलं तर ते चांगलं नाही दिसत. काय करायचं आता, हे असं जरासं दाबून घ्यायचं आणि हे थोडं वर घ्यायची ही शिवण, ही अशी वर, ही ही अशी वर घ्यायची आणि ह्याच्यावरून अशी करून शिवायची, म्हणजे ह्याला एक असं गोठ लागल्यासारखा दिसेल, ह्या कापडाला या लाल रंगाचा गोठ लागलेला दिसेल. हे जे इथे मोकळं आहे ना, हे असं हे आतमध्ये वळवा हा भाग असा, आणि हे जे होतं हे, हे ह्याच्यावरून घालून वरून शिवण घालायची. हे असं म्हणजे थोडंसं हे कापड वर ओढायचं, खालनं मागचं कापड आहे ना थोडंसं वर ओढा आणि हे असं करा, म्हणजे हे असं एक गोठ लागेल आणि असं पूर्ण गोलाईत शिवून टाकायचं. आता बघा हे सगळं गोलाईमध्ये आपलं पूर्ण हे शिवून झालेलं आहे. आता जिथे ही जी खूण ठेवलेली होती आपण तीन सेंटीमीटरची, इथे पेननी एकदा असं खूण करून घ्यायची, हे असं इथे पेननी एका बाजूला आणि पेननी या दुसऱ्या बाजूला. आणि नंतर काय करायचं आहे, हे जरासं इथे असं खाली जमिनीवर ठेवायचं, इथे असं ठेवायचं जमिनीवर, हे फ्लॅट करायचं टोटल, हे टोटल फ्लॅट करायचं आणि इथे scale नी जोडायचं, इथे scale नी जोडायचं आणि इथे आता आपल्याला शिवणी मारायच्या आहेत. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे बघा, हे इथे जे शिवण सोडलेली होती तिथून आपण ह्या अशा रेषा मारल्या आहेत दोन्ही, या पूर्ण थेट जोडलेल्या scale नी. आणि आता इथे आपल्याला शिवायचं आहे, म्हणजे ह्याच्यातून बंद टाकला की आपला बटवा तयार झाला.
आता हे बघा, हे आपण दोन्हीकडनं ह्या शिवणी मारल्यात आणि हे पूर्ण गोलाईमध्ये शिवून झालेलं आहे. हं? आता काय करायचं आहे, असा बटवा आडवा जमिनीवर ठेवायचा आणि आपल्याला आता बंद लावायचे. तर बंद किती घ्यायचे, हे दुहेरी करायचे एक आणि हे असं इथपर्यंत ह्याच्या बाहेर साधारणतः तीन इंच येईल एवढंच बघायचं. असे दोन बंद आपल्याला लागतील. आणि आता एका बाजूने हे घालायला सुरुवात करायची आहे बंद. हे मागे तुम्हाला सरकफासाचे बटवे शिकवले होते, त्याच्यात मी सांगितलंच आहे की हे कसं करायचं असतं ते. आता बघा, हा आपण बंद इथून सुरुवात केली आणि इथे संपवल्यावर इथे गाठ मारलेली. आता इकडचा जो बा बाजे बाजू आहे जिथून आता बंद भाग आहे, इथून आता दुसरा बंद घालायला सुरुवात करायची आहे. सेफ्टी पिननी दुसरा बंद ओवायला सुरुवात करायची. आता हा बघा आपला सुरेखसा गोल तला तळाचा बटवा तयार झालेला आहे. हे नुसतं असं हे ओढलं की झालं तयार. तुम्हाला आता वाटलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही मणी वगैरे घाला. आणि आता उलट्या बाजूनी बघा कसा दिसतो. आता आपण ह्याला इथून उलटवलं, दुसऱ्या बाजूनी सुद्धा तितकाच झकास दिसतोय. दोन्हीकडनं तुम्ही वापरू शकता. आता ह्याच्यात हे बंद आत गेले, त्याला असं ओढायचं म्हणजे हे थोडंसं असं डिझाईन दिसेल. बघा किती सुरेख हा बटवा तयार झालेला आहे आणि कुठल्याही चॅनलवरती अशा पद्धतीने शिकवलेला नाही आहे. त्यामुळे मी तुम्हा लोकांना रिक्वेस्ट करते की जास्तीत जास्त तुम्ही व्हॉट्सॲपवरनं म्हणा किंवा तुमच्या फेसबुक असेल कशावरनं तुम्ही शेअर करा जास्तीत जास्त हा कशा पद्धतीने शिकवला येतो. धन्यवाद.